एक गाव होतं आणि त्या गावामध्ये बाबूदादाचा मुलगा, त्याच्या पोटी पुत्र संतान नव्हतं. या दोघांनी भरपूर दवाखाने केले, डॉक्टर केले, परंतु आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत त्यांना लेकरं झालेच नाहीत. परंतु पती पत्नीचा स्वभाव अतिशय सुंदर होता. गावामध्ये प्रत्येकाशी तोंड भरून बोलत असे. आता बाबूदादांचा मुलगा हा कारखान्यामध्ये सर्व्हिसला होता. त्याचा संसार सुखात चालला होता. दोघांची जोडी म्हणजे रामसीताची जोडी होती. या दोघांना गावातील लोक सुद्धा चांगलं बोलत असत. दिवस पुढं पुढं ढकलत जात होते. आपणाला पुत्र संतान होणार नाही हे त्यांना माहीत होतं. शेवटी कंटाळून दादाच्या मुलाने नोकरी सोडली आणि गावामध्ये स्थायिक झाले. काम संपल्यानंतर त्यांनी घराच्या शेजारी एक पानटपरी टाकली. त्यांचा संसार अगदी सुखात चालला होता. असे बरेच दिवस ही जोडी सुखी संसाराच्या उंबरठ्यावर चांगले दिवस काढत होती. पानटपरीवर माल खरेदी करायला आलेल्या माणसांबरोबर अतिशय आदराने बोलत असे. पुढं पुढं त्यांची बायको आजारी पडायला लागली. आजारातून ती शेवटपर्यंत बरी झालीच नाही. तिने शेवटचा श्वास घेतला आणि या जगातून सौभाग्यवती म्हणून निघून गेली. दादाचा संसार उघड्यावर पडला. बैलगाडीची दोन चाके एकमेकांना साथ दिली तर गाडी व्यवस्थित जाते. परंतु त्यांच्या संसाराचं एक चाक बंद पडल्यामुळे त्यांच्या मनाला धीर लागला नाही. ते मनातल्या मनात झुरत होते, माझ्या बायकोने माझ्याबरोबर आयुष्यभर संसार केला आणि तीच भरलेल्या कुंकवाचा मळवट भरून निघून गेली. याचं वाईट त्यांना फार वाटत होतं. मग त्यांच्या पानटपरीवर जी लोक जायचे ना, ती त्यांना समजवायचे, पण ती एकदम शांत आवाजात बोलायचे आणि स्वतःच्या नशिबाला दोष देत होते. त्यांच्या भावाचा मुलगा त्यांना रोज जेवण पुरवत असे. ते त्यांचं घर, जमीन, जागा ते जिवंत असताना भावाच्या मुलाच्या नावावर केलं. भरल्या संसारामधून माझी बायको निघून गेली याचं दुःख डोंगरा एवढं त्यांच्यासमोर पडलं होतं. माझ्या संसाराचं एक चाक पूर्णपणे खाली पडलं आहे याची जाणीव त्यांच्या मनामध्ये होती. हे सगळ्यांना जाणवत होतं. भरल्या भरल्या संसारातून बायको किंवा नवरा जर निघून गेला ना, तर पाठीमागे काय यातना होतात याची जाणीव फक्त त्यांनाच होत असते. एकतर पोटीपुत्र संतान काही नाही आणि मग हे कोणासाठी करायचं हा प्रश्न सुद्धा त्यांच्या मनाला सारखाच बोचत होता. ते मनानं हवालदिल झाले होते. बायको गेल्यामुळे ते कुणाला सुद्धा स्वतःचं दुःख सांगत नव्हते. पोटीपुत्र नाही, आता तर बायको जिवंत नाही, आपण कोणासाठी जगायचं? माझ्या संसाराचं एक चाक मोडून पडलं या यातना त्यांना होत होत्या. काही दिवसांनी बायकोच्या काळजीनं त्यांनी सुद्धा या जगाचा निरोप घेतला आणि त्यांनी जगाचा निरोप घेतला ना, तेव्हापासून त्यांची ती पानटपरी आणि त्यांचं जे घर होतं ना, ते घर बंदच पडलं होतं. घर रिकामं झालं. या घराला घर पण राहिलं नाही, कारण त्या घरामध्ये नांदणारी दोन माणसं निघून गेले होते आणि याचं दुःख गावातल्या प्रत्येकाला सुद्धा झालेलं होतं. मानवी जीवन कितीतरी खरतड आहे. घराला पती पत्नी असल्यानंतर जी किंमत असते ना, ती किंमत नंतर कधीही येत नाही आणि हे खरंच कळून या जगामध्ये माणसं येतात आणि निघून जातात. त्यांची स्वर्गामध्ये गाठ पडत असेल का याचा मी नेहमीच विचार करत असते. आत्तापर्यंत आमच्या गावातील कितीतरी माणसं पण मरण पावली आहेत. ती एकमेकांशी बोलत बसली असतील काय? कारण आत्तापर्यंत गावातील प्रत्येक घरातील एक एक माणूस मरण पावला आहेच. हा विचार माझ्या डोक्यात म्हणजे नेहमीच असतो.
परंतु हे वनवासी घर पाहून प्रत्येकाचं मन एकदम हेलावून गेलं होतं आणि या घरातील दोन माणसांची आठवण येऊ लागली. खरंच माणसांचं जीवन कसं आहे ना, या विचारात पूर्णपणे आपण बुडून जातो.